महागड्या दुचाकी चोरून त्या शेतात, जंगलात किंवा डोंगर भागात लपवायच्या. काही कालांतराने त्या वाहनांचा सोक्षमोक्ष लावायचा. ही त्यांची चोरीची सूक्ष्म पद्धत पोलिसांनाही चकवा देणारी होती. मात्र कोतवाली पोलिसांनी टोळीला जेरबंद तर केलेच, त्यानंतर त्यांनी चोरलेल्या महागड्या दुचाकीही हस्तगत केल्या आहेत. सात डिसेंबर रोजी नगरच्या वैभव घोरपडे यांची पल्सर गाडी चोरीला गेल्याची फिर्याद दाखल करण्यात आली होती. गुन्ह्याचा तपास करत असताना पोलीस निरीक्षक चंद्रशेखर यादव यांना गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की सदरील दुचाकी चोर हे सराईत असून ते विविध भागातून दुचाकी चोरतात. ते सराईत नेवासा भागात सापडतील अशी माहिती मिळाली. त्यानंतर पोलीस निरीक्षक यादव यांनी लगेच गुन्हे शोध पथक तयार करून नेवासा या ठिकाणी रवाना केले. या पथकाने तीन दिवस सूक्ष्म तपास करून त्या ठिकाणाहून अमित अशोक नगरे आणि धनाजी ज्ञानदेव कुचेकर या दोघांना ताब्यात घेतले. त्यांनी चोरी केलेल्या दुचाकीबाबत माहिती विचारली, मात्र त्यांनी प्रथम उडवाउडवीचे उत्तरे दिले. खोटी माहिती देऊन तपासाची दिशाभूल केली. त्यांना अधिक विश्वासात घेऊन चौकशी केली असता त्यांनी नगर शहरातून तीन, संभाजीनगर येथून तीन अशा एकूण सहा मोटरसायकल चोरीची कबुली दिली. त्यामध्ये बजाज पल्सर एन एस एकशे पंचवीस, आर पंधरा, पल्सर दोनशे वीस, एच एफ डिलक्स दोन, डेस्टिनी एकशे पंचवीस असा सहा दुचाकींचा समावेश आहे. अशा पाच लाख पन्नास हजारांच्या सहा दुचाकी कोतवाली पोलिसांनी जप्त केल्या आहेत. या दुचाकी वैभव अनिल घोरपडे, अदनान मनसूर शेख, सचिन साहेबराव जोगदंडे, रामदास रांजणे, मिठू श्रीपाद वाल्हेकर यांच्या असून एका वाहनाच्या मालकाचा शोध घेणे सुरू आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक राकेश ओला, अप्पर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे, उपविभाग पोलीस अधिकारी हरीश खेडकर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक चंद्रशेखर यादव, पोलीस अंमलदार तन्वीर शेख, गणेश धोत्रे, योगेश भिंगारदिवे, शाहिद शेख, ए पी इनामदार, सलीम शेख, अतुल काजळे, अभय कदम, अमोल गाढे, संदीप थोरात, सुजय हिवाळे, सोमनाथ राऊत, वंदना काळे आणि दक्षिण मोबाईल सेलचे राहुल गुंडू आदींनी केले आहे.